काळा ब्लॅक टायगर आत आलेला आहे. या वयात डाव केले नाही तर
मला दोनच मुली आहेत. माझ्या घरी काही कोण पहिलवान तयार होणार नाही, पण माझी काय इच्छा आहे की चला आपल्या गावातनं पहिलवान तयार होत, आपल्या भागातले तयार होत, आपल्या देशातले तयार होत.
गावामध्ये एकीच बळ आहे की एकीनं ज्या बी गोष्टी करायच्या ती एकीनं करायच्या.
आहे तर परंतु सगळ्यांची एकजूट अशी आहे की गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर सगळ्यांनी एकमुखी करायचा, कुठला भेदभाव न करता सगळं काम होत असते.
या गावात खासबाग मैदानच्या तोडीचं एक कुस्ती मैदान बांधून तयार आहे. मला वाटतं
हा आखाडा बांधून दिलेला आहे, तो येणाऱ्या काळामध्ये भागातून चांगले मल्ल निर्माण करेल, त्या गावातून चांगले मल्ल निर्माण करेल अशी मी या निमित्तानं पहिल्यांदा अपेक्षा व्यक्त करतो.
आणि तुम्ही आज जावा. राजेंद्र शिंदे तात्या. पिढीतली लोक किती आहे ते माहित नाही, पण सगळ्यांना माहित आहे.
पाण्याची बाटली एकदा, पाण्याची बाटली.
बाळासाहेब शिंदे रावसाहेबांना झालेला आहे. आजच्या जमान्यामध्ये कोण कुणाला एक सिमेंटचं पोत देत नाही मनीषे, पण असं लाखो रुपये तुम्ही खर्च केलेले आहे आणि उद्घाटन होत आहे. कुस्तीला जी ताकद देतो त्याला हनुमान ताकद देत असतो. श्रीफळ वाढवलं जात आहे. हो, एक मिनिट. आणि अजित मोहिते हे बबलू कुमठेकर प्रत्येक पैलवानाला सुखरूप आणायचं, सुखरूप पोहोचवायचं का चालना देणारे. बस नेलकरजी, नेलकरजी श्रीफळ वाढवलं जात आहे. शाहू काळा ब्लॅक टायगर आत आलेला आहे. काळ्या दगडातला काठी पुतळा. हर्षद मंडे कुठला
तिथींनी स्थानबद्ध व्हायचं आहे. तर पुरं आहे
काय
कुस्त्याला सुरुवात.
संस्कार पवार, प्रशांत गवळी, बेलापूर. 200 का?
300 ते 10. नितीन भगाडे आणि अनिकेत बडगा. 43 ला खाशाबा जाधव लंडन ऑलिम्पिकला सहभागी झाले होते. तिथं चौथा नंबर बसला. ऐका जरा, ऐका पंकज भाऊ. आणि 52 ऑलिम्पिकला कोलकात्याला निवड चाचणी घेतली. 15वी ऑलिम्पिक स्पर्धा, हेल्सिंग ऑलिम्पिक.
बाई.
हो. आणि मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. मोरारजी देसाईंकडे सगळं शिष्टमंडळ गेलं आणि मोरारजी देसाईंना विनंती केली, आमचा पैलवान ऑलिम्पिकला जातोय, शासन दरबाराची काहीतरी मदत होऊन दे. मोरारजी देसाईंनी खाशाबा जाधवांकडे बघितला, वजन होत 52 किलो आणि नकार दिला, स्पष्ट स्पष्ट नकार दिला मोरारजी देसाईंनी. कोल्हापुरात पावती पुस्तकं छापली राजाराम कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी. रुपया 2 रुपया गोळा करायला चालू केलं पंकज भाव. आणि तरी आणि पैसे कमी पडायला लागला. दाभोळकर प्राचार्य होते, रणजित जाधव दाभोळकर प्राचार्य होते राजाराम कॉलेजला. आणि दाभोळकर प्राचार्यांनी स्वतःचा बंगला घाण ठेवला आणि खाशाबा जाधव हेल्सिंग ऑलिम्पिकला गेले. नुसते गेले नाही, राष्ट्रगीत गायलं गेलं, तिरंगा ध्वज उंच उंच गेला. तारीख होती 23 जुलै 1952. स्वतंत्र भारताचं पहिलं पदक या कुस्तीनं दिलं. असे त्या कुस्तीत ते खाशाबा जाधवांचे सुपुत्र आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. आणि कराडकरांनी 101 बैलगाड्या सजवल्या होत्या आणि त्या बैलगाड्या एका रुपयाला सुद्धा कात्री लागू नये.
गावातल्या एका विश्वविजयी चालू प्रमोद.
खाशेबा जाधवांची गावात आज अपेक्षा सर्वांची मागणी आहे, खाशेबा जाधवांना पद्मभूषण पुरस्कार मिळावा.
काही पोरं मिलिटरीला सुद्धा ऐकत नाही. बर का?
अनेक वेळा त्यांनी शासनाचे घोंगडे झिजावले, अनेकांना मिळवला, पण भारताचं पहिलं पदक आणणाऱ्या पैलवानला मिळालं नाही. ही खरोखर खंत वाटत्या आणि तो पुरस्कार लवकरात लवकर मिळावा अशी सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद. बोला. आटपाडी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल आलेले आहे. आटपाडी पोलीस स्टेशन पंकज भाऊ, विलास नाना आणि खाशेबा जाधवांनी पदक घेतला. पोलीस आले म्हणून सांगतो बर का, एवढा मोठं पदक घेतला. सुनील आटपाडीचा हातवरतीकर आणि समीर मुलानी महूदचा. प्रथमेश करडे बेनापूर, विश्वजित चव्हाण आटपाडी. चालू करा. पोरच पोरच चिंचाळेला. अनेक गावं मला माहित आहेत, लाखो कोटीन लोकसंख्या आहे. बारामाही नदी वाट्या, पण
आता कुस्ती झालं पाहिजे.
1500 ते 5 नाव सांगायला जरा. प्रदीप अथर्व वाघमारे आणि प्रदीप मदने चालू करा.
माननीय सिद्धेश्वर गायकवाड फळदी, अध्यक्ष जिल्हा मल्लविद्या तालीम संघ. माननीय फुलवडी, अध्यक्ष जिल्हा तालीम मल्लविद्या महासंघ सांगली जिल्हा.
गणेश मानवरे. हो, हे मायवो फेरीन पाय तुझे सारे, आरतीला आणि चंद्र सूर्य तारे.
आज आणि त्याचे जनक हे गणेश मानवरे उपस्थित होता जिथं कुस्ती मल्लच्या संस्थापक त्यांच्या सभेत सांगली जिल्हा कुस्ती मल्ल विद्येचे अध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड पंचांना राहुल गुरव कुस्ती मल्लच्या उपस्थित.
आखाड्याचं नियोजन केलं गेलेलं आहे. त्या आखाडा तयार करायची कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
आमच्या ॲक्च्युली चिंचाळ्याचं परंपरेनं कुस्त्याचं मैदान चालू आहे. मला वाटतं आम्हाला आमच्या जन्माच्या अगोदरपासून कधी आमच्या पूर्वजापासून चालू आहे, पण छोट्या ठिकाणी कुस्त्या भरत होत्या. पण बलोडी, खानापूर बलोडीला आमच्या मामाने असाच कुस्त्याचा आखाडा बांधून दिला. त्यावेळी असं माझ्या लक्षात आलं की आपल्या गावात एक असाच बांधावा. त्यामुळे मी पाठीमागच्या वर्षी संयोजक कमिटीला किंवा यात्रा कमिटीच्या आमच्या जुन्या नेते मंडळात म्हटलं की बाबा मी एक आखाडा बांधून द्यायला इच्छुक आहे. त्यांनी एका मिनिटात मध्ये दाखवली, ठीक आहे, काय हरकत नाही, जागा पण त्यांनी फायनल करून टाकली आणि होऊन गेलं असं.
आता अतिशय चांगलं नेटकं नियोजन एक तर आखाडा तयार झाल्यामुळे झालं आणि भरपूर म्हणजे मोठ्या कुस्त्या इथं चालू झाल्या आहेत. आता इथून पुढे
आता विषय असा आहे, एक वेळ आले म्हणून सांगतो, मला दोनच मुले आहेत, माझ्या घरी काही कोण पहिलवान तयार होणार नाही, पण माझी काय इच्छा आहे की चला आपल्या गावातनं पहिलवान तयार होत, आपल्या भागातले तयार होत, आपल्या देशातले तयार होत. माझ्या घरी पहिलवान होणार नाही, पण महाराष्ट्रातला, जिल्ह्यातला, देशातला पहिलवान नक्की होईल.
किती म्हणजे उदात्त हेतून आपल्या स्वतःच्या घरातील झालं नाही तरी पण कुठल्याही आपल्या भागातील जात्रा आपल्या घरातील झाल्यासारखाच अशा पद्धतीनं ह्या हेतून यांनी सुरू केलेलं आहे. अतिशय उदात्त हेतून ही तुम्ही जे केलं आहे याबद्दल तुमचं सर्व भागाच्या वतीनं आभार.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार मामा.
नमस्कार.
आज चिंचाळ्यात जो इतका छान आखाडा जो भरलाय त्याबद्दल काय बोलता?
आमच्या गावामध्ये सुरुवातीपासून 60-70 वर्षापासून जी परंपरा आहे कुस्त्यांची, आणि गावामध्ये जरी पैलवान नसले, आता नवीन एक दोन पोरं तयार व्हायला लागलेत. आणि आमचं जे गावामध्ये एकीच बळ आहे की एकीनं ज्या बी गोष्टी करायच्या ती एकीनं करायच्या आणि त्यामध्ये कुठेही गालबोट लाग. आजपर्यंत इतिहास आहे की आमच्या गावामध्ये कधीही हे दंगा होणं किंवा कुणाची तक्रार होणं कुठला असला कसलाही भाग झालेला नाही. आणि सर्व कार्यकर्ते आमची तरुण पिढी अतिशय चांगली आहे. त्या तरुण पिढीनं नेटकं नियोजन, यात्रेमध्ये जेवणाची सोय, कुस्त्याचं मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं भरवण्यासाठी सर्व आमचे ग्रामस्थ असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आमच्या यात्रा कमिटी तर आमच्यात नाही, सगळेजण यात्रा कमिटी सदस्य आहेत, सगळ्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि इथून पुढे अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्त्या होतील.
तरुण पिढीमध्ये ज्यांनी अतिशय म्हणजे ही योजना मांडली किंवा ज्यांनी खूप प्रयत्न केले असे कुणाचे नाव घ्या?
आता तसं एकाचं नाव घेता येणार नाही. तरुण पिढी, तरुण मंडळ जे आमचं आहे ते सगळे हरवणार आहे. मी असं एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याला वाटणार आहे आम्ही यामध्ये आहे, असं काही नाही. हे सगळेच आमच्यातले जवळजवळ आमच्यात राजकारण विरहित सगळं असतंय. त्यामुळं एकोप्यानं जे बी करायचं ते एकीनं करायचं अशा पद्धतीनं आमच्यात सगळ्या विकासाची बाब असेल, हे कुस्तीचं मैदान जरी असलं तरी आम्हाला एवढा नाद नाही कुस्तीचा, पण आमच्या गावामध्ये ज्यावेळी मैदान असतं 2 दिवस आमचे सगळे बाहेर असणारे आउट ऑफ स्टेटची मुलं आहेत, कार्यकर्ते, तरुण मंडळी आहेत, सगळे एकत्र जमतात आणि कार्यसिद्धीस नेतात.
राजकारण विरहित हे कार्य झाल्यामुळं यश मिळालं आणि अशाच पद्धतीनं आणखी तुमच्याकडून उपक्रम घडून हीच शुभेच्छा.
Okay, thank you.
Kanegaon तालुक्यातील शिवाजी महाडिक नेवरी एक कुस्ती निवेदक. जिकडे कुस्त्या असतात तिकडे मी जात असतो आणि लांबून बघितलं तरी गाव दिसत नाही, पण कुस्तीचा ध्यान विलास नानांनी आणि ज्या गावात जात असताना कुणीकडे मैदान असताना विलास नाना असतात, एवढंच मला बोलायचं.
अजय शिंदे कुस्ती घ्या.
असं पाहिलं तर आमचं गाव एक छोटंसंच आहे, परंतु सगळ्यांची एकजूट अशी आहे की गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर सगळ्यांनी एकमुटे करायचा, कुठला भेदभाव न करता सगळं काम होत असते. गावामध्ये कुस्तीचे आमच्यामध्ये परंपरा, गावामध्ये पैलवान नाही पहिल्यापासून, परंतु दुसऱ्याला घडवायचं किंवा दुसऱ्यासाठी प्रयत्न करायचं ही गावाची परंपरा आहे. आणि त्या दृष्टीनं आमचे गराई व्यावसायिक आणि मथुरा फाउंडेशनचे सर्वसेवा माणिक गायकवाड यांनी कुस्तीची परंपरा टिकली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून आखाडा बांधून दिला आणि तो भविष्यामध्ये फार मोठा होईल आणि गावाचं नाव त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजल अशी मला एक अपेक्षा आहे.
आज महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या आटपाडी तालुका अध्यक्ष राहुल दादा, त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड आणि माणिकशेठ गायकवाड यांच्या निमंत्रणावर इथे येण्याचा योग आला. खरंच महाराष्ट्रभर फिरत असताना आज अभिमान या गोष्टीचा वाटला की या गावात खासबाग मैदानच्या तोडीचं एक कुस्ती मैदान बांधून तयार आहे. मला वाटतं ही भारतात दुर्मिळ गोष्ट आहे की मैदानासाठी खास आखाडा या माणसांनी मांडलेला आहे आणि या आखाड्याला नाव स्वतःच्या आईचं म्हणजे मथुरा फाउंडेशन असं मी ऐकलं येताना की स्वतःच्या आईचं नाव या आखाड्याला दिलेलं आहे. वाजे सर, तुम्ही घाटमाथ्यावर कॉमेंट्रीला फिरत असता, ही मंडळी कुस्तीवर प्रचंड पैसा खर्च करत असते, वर्षभर आपल्या मातृभूमीपासून दूर जाऊन घाम गाळत असते, कष्ट करत असते आणि मग यात्रा जत्रेला आपल्या गावात येऊन हा पैसा या मल्लांच्यावर खर्च करत असते. ही मला वाटते खूप अभिमानाची गोष्ट आहे.
या ठिकाणी मला एवढंच सांगू, मी अण्णा माझ्या बाजूलाच उभे आहेत. अण्णा, या ठिकाणी तुम्ही सगळ्या कला व्यावसायिकांनी मिळून एखादी तालीम बांधण्याचा प्रयत्न करा. ही तालीम पूर्ण भारतातली एक नंबरची तालीम असेल असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळात तुम्ही जसं इतर पैलवानांना आमंत्रण देऊन त्यांचा मान सन्मान करताय, तसंच तुमच्या तालुक्यातील, तुमच्या भागातील पैलवान राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावेत एवढीच माझी खूप मनापासून इच्छा आहे. शेवटी मी माणिकशेठ गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचा अभिमान सुद्धा वाटतो की आपण आपल्या आयुष्यात कष्टाने कमवलेला पैसा कुस्तीसारख्या पुरुषार्थ आणि पराक्रम जपणाऱ्या खेळावर तुम्ही खर्च करताय. नक्कीच हा जो तुम्ही खर्च केलाय हा येणाऱ्या पिढीसाठी आहे. ही पिढी तुम्हाला नक्कीच भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सगळ्यांना माहित नसेल की स्टेजवर एक खूप महान व्यक्तिमत्व बसलेलं आहे की ज्यांनी भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले मेडल दिले, ते खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित दादा, तुम्ही उठून उभं राहा जरा. म्हणजे यांच्यासमोर आमच्यासारख्याने बोलणं म्हणजे खूप याची गोष्ट आहे. पण दादा, आज तुम्ही वेळ काढून या आखाड्याला आला, मला वाटतं हा आखाडा खऱ्या अर्थानं फुलून गेला. धन्यवाद. मी एवढेच शब्द.
सर्वप्रथम मला चिंचाळे गावच्या समस्त नागरिकांचं, ग्रामस्थांचं कौतुक करावं असं वाटतं की आज त्यांनी एक अतिशय छान मैदान भरवलेलं आहे आणि त्यांचे माणिक शेठ आहेत, त्यांनी अत्यंत स्वयंस्फूर्तीनं जे हा आखाडा बांधून दिलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये भागातून चांगले मल्ल निर्माण करेल, त्या गावातून चांगले मल्ल निर्माण करेल अशी मी या निमित्तानं पहिल्यांदा अपेक्षा व्यक्त करतो. आणि खाशाबा जाधवांनी 1952 साली जे पहिलं पदक मिळवलं आणि ऑलिम्पिकची मुहूर्तमेढ पदकांची त्यांनी रोवली या देशासाठी. मला सांगायला अभिमान वाटतो की आज मितीला जवळपास 140-50 कोटी लोकसंख्या असणारा खंडप्राय देश आहे आणि एवढ्या मोठ्या देशामध्ये आज अखेर जवळपास 128 वर्षाच्या ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये आपल्याकडे मोजून 23 पदकं आहेत वैयक्तिक आणि सांघिक पदकं 8 आहेत गोल्ड आणि इतर हॉकीमधली 2 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ अशी आपली ही मालमत्ता आहे. म्हणजे फारसं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे असं मला अजिबात वाटत नाहीये. मात्र याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर याची सुरुवात इथून झाली असं मी म्हणेन. आणि ही प्रेरणा माणिक शेठ सारख्या इतर त्यांच्या समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून जी आलेली आहे, मिळालेली आहे पोरांना, त्यांनी ती आपल्या मनात प्रज्वलित ठेवून या गावचं आणि देशाचं नाव पुढं जगात उंचावावं असं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि खाशाबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर 1961 साली अर्जुन पुरस्कार या देशात चालू झाला आणि खाशाबांना 2001 मध्ये म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर तो दिला गेला. ते जिवंतपणी देता आला असता, मात्र का घडलं नाही हा अनुत्तरित प्रश्न आहे. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आज त्यांच्या नावानं काही गोष्टी घडतायत. त्यांची प्रेरणा घेऊन त्यांचा जन्मदिवस हा राज्याचा क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातोय. त्यांच्याच जन्मभूमीमध्ये त्यांच्या नावाने सुमारे 42 कोटीचं कुस्ती संकुल होऊ घातलेलं आहे. मला आशा आहे की त्या गावातून सुद्धा, त्या गावातून अनेक मल्ल निर्माण होतील. म्हणजे माझ्याच गावातले नाहीत, पण ज्या देशातनं येणारे जे मल्ल असतील त्या भागात, ते देशाचं नाव उज्ज्वल करतील आणि ही परंपरा निश्चितपणानं आपण जोपासून पुढे उंचावू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुस्ती न दिला.
1952 साली जे पदक मिळाल्यानंतर ते पाहण्यासाठी, सर्वांना दाखवण्यासाठी त्यांनी आणलेलं आहे. ते सगळ्यांनी पाहिलं.
हे पण झालं. हे 48 आहे.
हे 1948 लंडन ऑलिम्पिक मधलं आहे. आटपाडचे राजा संदीप देशमुख.
आणि
दिसतंय का त्यांना?
हे ऑलिम्पिकचं पदक जरा बघा कोण आले. बघा ते, बघा ते.
ते आज
मोरारजी देसाईंनी मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री असताना रुपया दिला होता.
दाखवणार हो. हे दाखवणार लोक कुठनं दाखवणार सगळं मी घेऊन
हा आला की
राजाराम कॉलेजला होते खाशाबा जाधव पंजाबला राजाराम कॉलेजला होते.
पडेल.
काढता येत नाही फोटो तुम्हाला ते पण दाखवलं लोकांना पोरांना.
तुम्ही सांगितलं.
नाही, हे पत्र खाशाबांनी 1975 साली तत्कालीन मुंबईचे कमिशनर आहेत त्यांना लिहिलेलं होतं. मला हे दाखवण्यामागचा उद्देश हाच आहे की तुम्ही पहिलवान तर असायलाच पाहिजे, पण विद्वत्तेने सुद्धा तिथे समकक्ष तुलना केली तर अगदी तुल्यबळ असला पाहिजे. म्हणून हे जाणीवपूर्वक मी आणलेलं आहे. आपण निश्चित ते बघावं आणि त्यातून त्याचा प्रेरणा घ्यावी असं मला वाटतं.
ओंकार खेत्रे माईक जवळ करा.
एक कुस्ती का एक मुठ्ठी, एक मुठ्ठी कुस्ती लावा.
विनोद गायकवाड संपर्क साधायचा.
शेजारी.
विनोद गायकवाड.
4000 मध्ये का?
दशरथ शेठ कदम.
झाला गायकवाड. 6 नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर सत्यात्र शिवाजी कदम आणि शरद संपत कदम.
पैलवान लावाची देशमुख पैलवान.
कुस्ती झालं पाहिजे.
1500 ते 5. नाव सांगायला जरा. प्रदीप अथर्व वाघमारे, प्रदीप बदने, चालू करा.
माननीय सिद्धेश्वर गायकवाड परदी, अध्यक्ष जिल्हा मल्लविद्या तालीम संघ.
गणेश मानवरे.
अध्यक्ष जिल्हा तालीम मल्लविद्या जिल्हा.
हो. हे मायवो फेरीन पाय तुझे सारे, आरतीला आणि चंद्र सूर्य तारे. आज
एक कुस्ती निवेदन. जिकडे कुस्ती असतात तिकडे मी जात असतो आणि लांबून बघितलं तरी गाव दिसत नाही, पण कुस्तीचा ध्यान विलास नानाने.
अजय शिंदे, कुस्ती घ्या.
आणि ज्या गावात जात असताना कुणीकडे मैदान असताना विलास नाना असतात. एवढंच मला बोलायचं.
गाणं विशाल विशाल देशमुख गाणं यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
जबरदस्त मैदान. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. इनाम रुपये 21,000 ला. प्रत्येक गौड शेटपळा सराव करतोय. रवींद्र गायकवाड यांच्या का रवींद्र गायकवाडनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला आहे आणि समोरचा आहे तो प्रणित भोसले. हे.
आमदार गोपीचंद पडळकर, ज्ञानदेव शेठ दादा चोपडे, अक्षय चोपडे आत या, या आत या. होता हो. आणि राजू चौधरी ही कुस्ती 1,31,000 ला ज्ञानदेव ज्ञानेश्वर शेठ दादा चोपडे आणि अक्षय चोपडे यांच्या वतीनं 1,31,000. आणि राहुल दबास आक्रमक होतोय. आमदार गोपीचंद पडळकर आत येता. बस. हो हो हो. आमदार साहेब, तुम्ही अंबाबाई तालमीवर यायचा, संभाजी पवार आप्पा कुस्त्या घ्यायचे त्यावेळी या मातीनं तुम्हाला बळ दिला. वक्तृत्वाच्या जोरावर माणूस कुठल्या कुठे पोहोचतोय नागपूर जिल्ह्यात पडळकर साहेबांनी आणि भर विधानसभेतला भरघोस गोपीचंद
पंचांचा निर्णय मानायचा.
करा त्यांचा. हे बिना हे गोपीचंद पडळकर साहेबांच्या हस्ते कुस्ती लागत्या. निनाद बडरे हात वरती कर. बडरे घराणं हे गोपीचंद पडळकर साहेबांच्या राजकीय घरामध्ये अशी कुस्ती लागलेली आहे. माऊली लंगारे मंगेश खत्रे, माऊली लंगारे मंगेश खत्रे, तुषार डोबे आत येतोय. पण.